अक्कलकोट तालुक्यातील दोन गावचे वाहतूक बंद. मुसळधार पावसामुळे बासलेगाव आणि गरोळगी या दोन गावांची वाहतूक मुसळधार पावसामुळे बंद झाल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. पाण्याची पातळी कमी झाल्यानंतर पुन्हा वाहतूक सुरळीत होईल. सध्या परिस्थिती अशी निर्माण झाल्यामुळे अक्कलकोट तालुक्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचे एवढे मोठे नुकसान या अगोदर झाले नसले एवढे कालच्या पावसामध्ये झालेले आहे. तरी तात्काळ जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब अधिकारी यांना सूचना कराव्या. पंचनामा करून ताबडतोब ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले सगळ्या शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना ज्यांचे जनावरे दगावले, ज्यांचे जनावर पाण्यात वाहून गेले, नुकसान भरपाई मिळावी. अंगावर वीज पडून एका 8 वर्षाच्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या कुटुंबावर शोककळा पसरली असून गावात सगळीकडे हळहळ व्यक्त होत आहे. या कुटुंबाला सुद्धा ताबडतोब मदत मिळावी अशी विनंती सर्व गावकरी यांच्याकडून होत आहे. आणि आजच तात्काळ त्यांना थोडी रक्कम जगण्यासाठी प्राथमिक खर्च म्हणून त्यांच्या खात्यामध्ये जमा करावी अशी विनंती Satyavijay News चॅनलचे संपादक मल्लय्या स्वामी करत आहेत. कारण डोळ्याने बघितलेले आम्ही कॅमेऱ्यामध्ये कैद केले. सर्व चित्र एवढे मोठे पाऊस तुम्हाला आम्ही दाखवत आहे, याचा विचार आणि अंदाज आपण करावा. यासाठी ताबडतोब कुठलाही विचार न करता माननीय जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब तात्काळ आपण शेतकऱ्यांची मदत करण्यासाठी पुढे सरकावे अशी माझी विनंती आणि संपूर्ण जनतेची कळकळीची विनंती आहे. आपणास माननीय जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद साहेब यांना कळकळीची विनंती पुन्हा एकदा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सत्याचा विजय. सत्य बघा, सत्य ऐका, सत्य सांगा. म्हणूनच Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.